उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
श्री शिवाजी मराठा इंग्लिश स्कूल देवळा, देवळा एज्युकेशन सोसायटी येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक एक आगळीवेगळी पद्धतीने संपन्न झाली. लोकशाही मूल्यांची जाणीव करून देण्यासाठी यंदा प्रथमच प्रारूप इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ईव्हीएम वापरून थेट मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदासाठी निवडणूक घेण्यात आली. या उपक्रमामागील प्रमुख उद्दिष्ट विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेचा थेट अनुभव देणे हे होते. या निवडणुकीत तीन उमेदवारांची नावे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदासाठी जाहीर झाली होती. संपूर्ण विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मतदार म्हणून आपली जबाबदारी पार पाडत उत्साहाने मतदानात भाग घेतला. निवडणूक प्रक्रियेची वैशिष्ट्ये. निवडणुकीची सुरुवात श्री घुगे पी एम सर यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्यांनी मतदान प्रक्रिया, जबाबदाऱ्या आणि भारतीय लोकशाही यावर सखोल मार्गदर्शन केले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सौ आहेर एम ए मॅडम यांनी उत्तम समन्वय साधला. मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांकडूनच. मतदानासाठी आवश्यक सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांकडेच सोपवण्यात आल्या. मतदान नोंदणी, शाई लावणे, ओळख पटवणे, बॅलट वाटप. रजनीश गुजरे, भुवन आहिरे, आर्यन गोसावी, कार्तिक भदाणे. मतदान केंद्राध्यक्ष अंकुश सोनवणे. मतमोजणी व निकाल जाहीर विद्यार्थ्यांच्या सहभागातून. तांत्रिक समन्वय. मुख्याध्यापक आणि मुख्य निवडणूक अधिकारी श्री एस ए पगार सर यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचे मार्गदर्शन केले. श्री डी टी देवरे व श्री पवार ए एम सर यांनी विद्यार्थ्यांना निवडणूक आयोग व प्रक्रियेची माहिती दिली. निवडणुकीचा निकाल. मुख्यमंत्री कु साहिल भामरे, उपमुख्यमंत्री कु सोहम जोशी. उल्लेखनीय सहभाग व सहकार्य. श्री माळवाळ S A, Gosavi Y N, Jadhav B S, Thoke N N, Magare M H, Pawar M P, Nikam S B, Raundal A N, Thakare R L, Suryavanshi madam व शिक्षकेतर कर्मचारी शांताराम पवार, सतीश आहेर, दीपक आहेर यांनी उपक्रमासाठी मोलाचे सहकार्य केले. मान्यवर उपस्थिती व कौतुक. संस्थेच्या सचिव आदरणीय प्रोफेसर डॉक्टर मालतीताई आहेर मॅडम, पालक प्रतिनिधी रामदास वाघ, पंकज शेवाळे, श्रीकांत शिनकर, दादाजी सोनवणे यांनी विद्यार्थ्यांच्या प्रात्यक्षिक कौशल्याचे कौतुक केले. हा उपक्रम म्हणजे शाळेने विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष लोकशाहीचा जिवंत धडा दिला आहे. देवळा प्रतिनिधी दीपक ठाकरे.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.